नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिपसाठी आणि navodayaच्या परीक्षेसाठी सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक जर असणारा कोणता असेल, म्हणजे सगळेच टॉपिक तर इम्पॉर्टंट आहे, परंतु अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार क्रिया तर आपल्याला आल्याच पाहिजे. ठीक आहे, जेव्हा आपण सरलीकरणाचे प्रश्न सोडवतो तेव्हा ह्या क्रिया आपल्यासाठी महत्त्वाच्या असतात. मित्रांनो, अपूर्णांकाची बेरीज कशी करावी बघूया. ठीक आहे, अपूर्णांक सगळ्यात पहिले आपल्याला अपूर्णांक कसा असतो हे समजून घेऊया. बघा, समजा एक दिले आपल्याला 5, ठीक आहे, त्यानंतर खाली दिले एक रेष मारून आणि 3 दिले. बघा, हे जे वरचं असतं याला आपण अंश असं म्हणत असतो. ठीक आहे, काय म्हणतो? अंश. ओके, आणि जी खालची संख्या असते यालाच आपण छेद असं म्हणत असतो. बघा, हे अंश असते, हे छेद असतं. मग याला जेव्हा आपण वाचतो त्याला कसं वाचतो माहिती का? 5/3. ठीक आहे, 5/3 म्हणजे काय संख्या दिली आपल्याला? 5/3 दिली, किंवा अंश 5/3 असे या संख्येला आपण वाचत असतो. किंवा जेव्हा आपण इंग्लिशमध्ये म्हणतो त्याला काय म्हणतो? 5/3. काय म्हणतो? 5/3. ठीक आहे, बघा जेव्हा ही संख्या तर आपल्याला वाचता आली, आता बघा या संख्येत जर बेरीज दिली तर आपण कशी करायची? बघा, आता समजा ही संख्या दिली आपल्याला आणि अजून एक अपूर्ण संख्या दिली म्हणजे प्लस 4/3. ठीक आहे, या संख्येला आपण वेगळ्या पद्धतीने पण लिहू शकतो. कसं बघा, 5/3 आहे आणि 5/3 ना, याचाच अर्थ असा होतो 5/3 होतो. ठीक आहे, 5/3 म्हणजेच कसं 5/3 अशा पद्धतीने सुद्धा आपण याला लिहू शकतो. पण सध्या आपल्यासाठी महत्वाचं काय तर 5/3 हेच महत्वाचं आहे. ओके, मग आता बघा 5/3 ला 5/3 अधिक 4/3 यांची आपल्याला करायची बेरीज. बघा मित्रांनो, जेव्हा पण जर खालची संख्या सारखी असेल, लक्षात ठेवायचं, जर खालची संख्या सारखी असेल, खालची संख्या सारखी असेल तर वरच्या संख्यांची बेरीज करायची. मग 5 आणि 4 किती होतात? 9 होतात. ठीक आहे, आणि खालची संख्या जशीच्या तशी लिहायची. बघा 9 आणि 3 आलं, मग मी सांगितलं तुम्हाला 9 आणि 3 म्हणजे काय, 9 ला 3 भागिले, समजा 9 भागिले 3 असे. ठीक आहे, मग किती 9 किती नंबरला आहे? 3 त्रिक 9 आहे. ठीक आहे, बाकी उरले 0. मग आन्सर किती आलं? 3. मग ह्या संख्येचा आन्सर किती आलं? 3 आलं. ठीक आहे, बघा पण हे जर झालं खालची संख्या सारखी असेल तर, परंतु मित्रांनो आता इथून पुढचा जो महत्वाचा प्रश्न आहे हा की जर खालची संख्या सारखी नसेल तर मग कसं करायचं? बघा हे सगळ्यात महत्वाचं. बघा आपण एक संख्या घेऊ 6/5 किंवा 6/5 प्लस 3 अशी एक संख्या घेतली. ठीक आहे, आता बघा जी खालची संख्या ती सारखी नाही, मग आता आपण कसं करायचं? बघा मित्रांनो, इथं सगळ्यात महत्वाची गोष्ट असते. बघा ह्या 6 आणि हे 3 म्हणजे काय करायचं, यांचा तिरका गुणाकार करायचा. बघा लक्ष द्या व्यवस्थित, 6 आणि 3चा गुणाकार म्हणजे बघा 6 गुणिला 3. ठीक आहे, ओके, अधिक आहे म्हणून सनी अधिकचं चिन्ह. आता 4चा आणि 5चा गुणाकार, बघा याची जोडी याच्या सोबत केली, याची जोडी याच्या सोबत केली. ठीक आहे, बघा ही एक जोडी आहे, ही एक जोडी आहे, तर याची जोडी याच्या सोबत, याची जोडी याच्या सोबत, म्हणजे काय केलं, तिरका गुणाकार केला. ठीक आहे, कसा तिरका गुणाकार केला, मग बघा 6 गुणिला 3 झालं, अधिक 5 गुणिला 4 झालं. ठीक आहे, <coughs> बघा आणि आता इतकं झालं, त्यानंतर हे रेषच्या जागी खालची रेष मारली आणि आता काय करायचं, खालच्या संख्येचा गुणाकार करायचा. बघा 5 गुणिला 3. ओके, मग बघा आता 6 3 किती येत्या 18 किंवा 6 3 जा 18. ओके, प्लस 5 4 जा 20 अपॉन 5 3 जा 15 किंवा 5 3 15. 18 आणि 20 किती होणार आहे 38 भागेला 15. ठीक आहे, या संख्येला जर दोन्ही संख्येला जर कोणत्या संख्येने भाग जात असेल तर आपण द्यायचा असतो आणि जर नसेल जात तर नाही द्यायचं. जेव्हा तुमच्या ज्या कसोट्या होतील, विभाज्यतेच्या कसोट्या होतील, तेव्हा तुम्हाला चांगल्या प्रकारे या गोष्टी समजतील. आता सध्या आपलं हेच आन्सर आलेलं आहे. ठीक आहे, तर बघा समजा आपण एक संख्या घेऊ 7/4 अधिक 8/5. बघा खालची संख्या सारखी नाही. ठीक आहे, मग काय करायचं, तिरका गुणाकार म्हणजे काय 7 गुणिला 5 अधिक 8 गुणिला 4. बघा मी काय केलं परत सांगतो, मी काय केलं तिरका गुणाकार केला, तिरका गुणाकार केला, 7चा गुणाकार 5 सोबत, 4चा गुणाकार 8 सोबत किंवा 8चा गुणाकार 4 सोबत. ठीक आहे, खाली रेष मारून घेतली, त्यानंतर खालच्या संख्येचा गुणाकार मग ते 4 गुणिला 5. ठीक आहे, आता जे दिलेले आहे आपल्याला ते सोडवून घ्यायचे. मग बघा 7 5 35 अधिक 8 चौक 32 भागेला 4 पंचे 20. ठीक आहे, मग बघा आता 35 आणि 32 यांची बेरीज 5 आणि 2 7, 3 आणि 3 6 भागेला किती आले 20. ठीक आहे, म्हणजे आपलं काय आलं आन्सर आलं. आता तुम्हाला बेरीज व्यवस्थित जमली असेल मित्रांनो. ठीक आहे, आता बघा इथंच मी तुम्हाला वजाबाकी समजून सांगतो. बघा आता समजा मला जर या संख्येची वजाबाकी करायची तर मी काय करेल, लक्ष द्या. बघा मी काय करतो, बघा या संख्येची मला करायची वजाबाकी, मग मी काय करीन, ज्या पद्धतीने बेरीज केली त्याच पद्धतीने वजाबाकी करीन. म्हणजे काय तिरका गुणाकार घेतला, तिरका गुणाकार घेतला, पण इथे पहिले अगोदर काय होतं बेरीज होतं, मग आता इथे काय झालं बेरीज झालं ना, आता इथं काय होईल वजा होईल. ठीक आहे, बस बाकी सगळं सगळं सेम. बघा तिरका गुणाकार घेतला, तिरका गुणाकार घेतला, इथं बेरीजच्या जागी आता वजाबाकी म्हणून सरी वजाबाकी चिन्ह घेतलं आणि खालच्या संख्येचा गुणाकार घेतला. ठीक आहे, मग बघा 7 5 35, 8 चौक 32, पण आता इथे काय वजाबाकीचं साईन आहे म्हणून सरी काय येईल वजाबाकीचं साईन, आणि 35 मधून 32 गेले तर किती उरणार आहे 3 उरणार आहे. किती उरणार आहे 3. बाकीच्या सगळ्या सगळ्या गोष्टी तशाच तशा. ठीक आहे, मग बघा मी परत एक उदाहरण तुम्हाला व्यवस्थित देऊन आता समजून सांगतो. बघा समजा आता एक संख्या घेऊ आपण 9/5 मायनस 3/2. ठीक आहे, अशी एक संख्या घेतली. बघा आता काय करणार तिरका गुणाकार म्हणजे काय 9 गुणिला 2, जसं बेरीज केली तशीच वजाबाकी. ठीक आहे, वजाबाकी चिन्ह म्हणून वजाबाकी चिन्ह दिलं. आता बघा 3 गुणिला 5. ठीक आहे, बघा मग त्यानंतर खालची संख्या खालची रेष मारून घेतली, त्यानंतर खालच्या संख्येचा गुणाकार म्हणजे 5 गुणिला 2. ठीक आहे, आता बघा 9 दोन्ही किती येईल 18 आणि 5 3 किती येईल 15 भागेला 5 दुने 10. बघा 18तून जर 15 काढलेत किती उरता 3, 3 भागेला 10, आपला आन्सर किती आलं 3/10 आलं. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने आपण बेरीज आणि वजाबाकी या दोन्ही क्रिया करू शकतो. या दोन्ही गोष्टी तुम्हाला व्यवस्थित समजल्या असेल. ठीक आहे, जर समजलं नसेल तर व्हिडिओ परत बघायचा आहे. बघा त्यानंतर आता बघूया गुणाकार. आता बघा बेरीज बघितली, वजाबाकी बघितली, आता गुणाकार आणि भागाकार दोन क्रिया वेगळ्या आहे. ठीक आहे, आता यांच्यामध्ये थोड्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला सोडावं लागतं. बघा आता काय 6/8 आहे, ठीक आहे, गुणिला 9/4. बघा आता ह्या संख्येला आपण कशा पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो. बघा आता काय करायचं, फक्त इथे वरच्या संख्येचा गुणाकार खालच्या संख्येचा गुणाकार. जेव्हा आपण बेरीज आणि वजाबाकी करत होतो तेव्हा तिरका गुणाकार करत होतो, परंतु जेव्हा गुणाकार करतोय तेव्हा लक्षात ठेवायचं वरच्या संख्येचा गुणाकार आणि खालच्या संख्येचा गुणाकार. मग बघा 6 गुणिला 9 भागेला 8 गुणिला 4. ठीक आहे, याला आपण असं वाचू शकतो 6 गुणिला 9 छेद 8 गुणिला 4. ठीक आहे, 9 सखे, ठीक आहे, बघा 9 सखे 54, त्यानंतर 8 चौक 32, 9 सखे 54 आणि 8 चौक 32. बघा हे आपला आन्सर आलेलं आहे, परंतु आता याचा आन्सर हेच नाही, याच्या समोर पण आहे. बघा जेव्हा दोन्ही संख्येला सारख्या संख्येने भाग जात असतो तेव्हा आपण त्या संख्येला भाग देत असतो. ठीक आहे, हे जेव्हा मी तुम्हाला कसोटी असं शिकवेल तेव्हा व्यवस्थित समजून सांगेल. ठीक आहे, सध्या हेच आपला आन्सर पकडून चालायचं आहे. ठीक आहे, आता बघा समजा आता एक संख्या घेतली 9/4 गुणिला 5/3. बघा आता काय करणार, वरच्या संख्येचा गुणाकार. ठीक आहे, आणि नंतर 4 त्रिक 12 म्हणजे खालच्या संख्येचा गुणाकार झाला, आपला आन्सर आला. ठीक आहे, बघा वरच्या संख्येचा गुणाकार आणि खालच्या संख्येचा गुणाकार, हे झाले आपला गुणाकार. आता आपल्याला बघायचे आहे भागाकार. ठीक आहे, आता भागाकार बघा कसा बघायचा. आता भागाकार आपण नेमका कसा करू शकतो लक्षात द्या. समजा मी एक घेतली 7/6 भागेला 5/8. आता या संख्येचा मला करायचा आहे भागाकार, ह्या अपूर्णांकाचा मला भागाकार करायचा आहे. मग बघा मी काय करेल, पहिली संख्या जशी तशी लिहिल, म्हणजे जी मला पहिली संख्या दिली 7/6 दिले ते मी जसेच्या तसं लिहून घेईल. ठीक आहे, त्यानंतर बघा भागाकारात जागी काय करायचं, गुणाकारात चिन्ह द्यायचं. आता 5/8 आहे ना, त्याला उलट लिहायचं म्हणजे काय 8/5 लिहायचं. बघा मी काय केलं, 7/6 जसं तसं घेतलं, त्यानंतर जी दुसरी संख्या होती तिला उलट केलं म्हणजे खाली मुटकं वर पाय केलं समजून घ्या आपण. ठीक आहे, 8/5. ठीक आहे, 5/8 होती तिला 8/5 लिहिलं. ठीक आहे, आता बघा आता हा झाला आपला अपूर्णांकाचा गुणाकार तयार. मग गुणाकार आपण कसं करतो, वरच्या संख्येचा गुणाकार, मग 7 8 किती होईल 56. ठीक आहे, आणि 6 पंचे किती होईल 30. ओके, तुमच्या लक्षात आला असेल. ठीक आहे, पण नसेल आलं तरी आपण एक अजून उदाहरण समजून घेऊया. ठीक आहे, बघा भागीला 4/5, पहिली संख्या जशीच्या तशी. ठीक आहे, त्यानंतर गुणाकाराचं साईन, त्यानंतर काय 4/5 एक नाही त्याला उलट करायचं म्हणजे किती 5/4. बघा 5 त्रिक 15 आणि 4 दुने 8. ठीक आहे, आपला आन्सर आला मित्रांनो. ठीक आहे, आता बघा आपण बघितली बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. ठीक आहे, आता बघा मी तुम्हाला इथंच रिव्हिजन मारून देतो. ठीक आहे, बघा आपण बेरीजमध्ये काय बघितलं होतं, समजा 8/5 अधिक 4/3, तर बेरीजमध्ये काय बघितलं होतं, तिरका गुणाकार म्हणजे 8 त्रिक 24 अधिक 4 पंचे 20 अपॉन म्हणजे भागेला, ठीक आहे, 5 त्रिक 15 यांची बेरीज 24 आणि 20 44/15, हे आपलं आलं होतं बेरीजचं उत्तर. ठीक आहे, या संख्येची वजाबाकी बघा 8/5 अधिक सॉरी वजा 4/3 वजाबाकी करायची, मग काय येईल 24 वजा 20/15. ठीक आहे, मग उत्तर किती, 24 मधून 20 गेले 4/15. ठीक आहे, आपला आन्सर आलं. बघा हे झालं, काय झालं, बेरीज झाली वजाबाकी झाली. या संख्येचे गुणाकार बघा 8/5 गुणिला 4/3, मग कसं करणार, वर संख्येची काय करणार गुणाकार, 8 चौक 32 भागेला 5 त्रिक 15. आता ह्या संख्येचा भागाकार 8/5 भागेला 4/3 बरोबर. ठीक आहे, आता बघा काय करणार, पहिली संख्या जशी तशी म्हणजे 8/5 गुणेला, ठीक आहे, भागाकाराच्या जागी गुणाकाराचे चिन्ह, 4/3 एक नाही तर मग काय येईल 3/4 येईल. बघा 8 त्रिक 24 आणि 5 चौक 20. ठीक आहे, आपला आन्सर आलं बेरीज वजाबाकी गुणाकार आणि भागाकार. ह्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे समजल्या असेल मित्रांनो. ठीक आहे, आता बघा जर <clears throat> तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचे आहे आणि तुमच्या शाळेतले जे मित्र असतील त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करून त्यांना सबस्क्राईब करायला सांगणार. ठीक आहे, जेव्हा आपले 1000 subscriber कंप्लीट होतील तेव्हा आपण जे लेक्चर असतील स्कॉलरशिपचे असेल, नवोदयचे असेल किंवा शाळेचे लेक्चर असतील, ठीक आहे, ते पूर्ण लाईव्ह घेऊया. ठीक आहे.